एका राज राजनैतिक विचारवंतक आहेत. त्यांच्या मते आपण ज्या दिवशी मतदान हे कोणत्या पक्षाकडे बघून करतो त्या दिवशी लोकशाही नेस्तनाबूत होण्याच्या मार्गाने आपण जात असतो.
आणि जे काही नेते जनतेच्या प्रश्नाविरुद्ध किंवा ह्या सरकारविरुद्ध बोलण्याचा प्रयत्न करत आहे त्यांच्यावरती ईडी लावून त्यांचा आवाज कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करत आहे.
हा देश कुठल्या तरी डिक्टेटरशिपच्या हाताखाली चाललेला आहे.
दहा ते पंधरा वर्षाच्या ज्या निवडणुका झाल्या त्या फक्त धर्माच्या आधारावरच झाल्या.
देशातली सगळ्यात मोठी निवडणूक म्हणजे लोकसभा. लोकसभा निवडणुकीसाठी आता काही दिवसातच मतदान होणार आहे आणि या निवडणुकीकडे तरुण मुलं कशा पद्धतीने बघायला लागलेत, त्यांचे कोणते प्रश्न आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता प्रचाराला सुरुवात होईल. सत्ताधारी, विरोधक हे एकमेकांवरती आरोप करतील, भ्रष्टाचाराचे आरोप करतील. मात्र या प्रचारादरम्यान कोणते मुद्दे किंवा कोणते प्रश्न हे खरं तर विरोधकांनी सुद्धा उपस्थित केले पाहिजे, सत्ताधाऱ्यांनी सुद्धा त्यावरती बोललं पाहिजे. त्याचसोबत ज्या पद्धतीने विरोधकांकडून आरोप केले जातात की ही जी निवडणूक आहे ती शेवटची निवडणूक आहे, असं विरोधक वारंवार म्हणतात, वेगवेगळ्या माध्यमातून म्हणतात. आता हे माझ्यासोबत जे मुलं आहेत, हे मुलं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये शिक्षण घेतात, यांना सोशली हे खूप ॲक्टिव्ह असतात. म्हणून आज आपण खरं तर या युवकांशी बोलणार आहोत, त्यांच्या मनातले काय प्रश्न आहेत आणि त्यांना सुद्धा असं वाटतं का की ही निवडणूक शेवटची निवडणूक असणार आहे, आणि जर वाटत असेल तर का? अशा वेगवेगळ्या प्रश्नांवरती, वेगवेगळ्या मुद्द्यांवरती आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काही मुली सुद्धा आपल्यासोबत आहेत. जसं मी म्हणाले, विरोधकांचे जे आरोप असतात की ही निवडणूक शेवटची निवडणूक असणार आहे, तुम्हालाही असं वाटतं?
नाही, माझ्या अकॉर्डिंग जर बघितलं तर मला माझा मला असं फील वाटतं की ही निवडणूक लास्ट नसणार आहे. बट तरीही एक असं कुठंतरी वाटतं की हा देश कुठल्या तरी डिक्टेटरशिपच्या हाताखाली चाललेला आहे. जसं आपण बघता की विरोधक ई डीच्या मार्फतनुसार केसेस होऊन त्यांचं आवाज दबवण्याचा प्रयत्न करतायत, अशा प्रकारे एक न्यूज येत आहेत. पहिल्यांदाच भारतामध्ये मुख्यमंत्र्याला अटक केलेली आहे. तिथे आता माहिती नाही की दिल्ली दिल्लीमध्ये कुठलं राष्ट्रपती रा शासन चालू झालेले आहे, माहिती नाही अजून. आणि अकॉर्डिंग माझ्या अकॉर्डिंग पुढली निवडणूक होणार आहे, बट त्याचा काही फायदा नसणार आहे. जसं की रशियामध्ये आपण जर बघता तिथे पण निवडणूक होतात, पण भारतामध्ये जर तशाच प्रकारे जर निवडणूक होणार आणि तर त्याचा उपयोग नसणार आहे काही.
विरोधक कमजोर वाटते का या ठिकाणी? जर सत्ताधाऱ्यांकडे आता सत्ता असल्यामुळे ते तर ताकदवार आहेतच, पण तुम्हाला विरोधकांकडे जेव्हा तुम्ही बघतात, अपोजिशन लीडर इंडिया अलायन्सकडे जेव्हा तुम्ही बघतात, तर असं वाटतं की स्ट्रॉंग आहे, मोदींना टक्कर देऊ शकतात, किंवा त्यांच्याकडनं काय कमतरता तुम्हाला असं वाटतं की खरोखर त्यांनी सुधारणा केली पाहिजे?
हा, विरोधक मला स्ट्रॉंग वाटत आहेत या निवडणुकीमध्ये, त्यांचा एक अलायन्स स्ट्रॉंग वाटतात, पण कुठेतरी त्यातले विरोधक फोडण्याचा प्रयत्न भारतामध्ये चालवला चालू आहे. जसं की मोठे मोठे काँग्रेसचे नेते त्यांच्यावर केसेस करून किंवा ईडीच्या मार्फत त्यांना धमकवून वगैरे ते बी जे पीमध्ये सामील होत आहेत आणि त्यांच्या केसेस त्याच्यानंतर बी जे पीनंतर गेल्यानंतर क्लोज होत आहेत. तर असं तरी कुठेतरी वाटतं की इंडिया अलायन्स किंवा विरोधकाला कमजोर करण्याचा प्रयत्न कुठेतरी चाललेला आहे म्हणून असं.
नक्कीच. अजून आपल्यासोबत काही मुलं आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. मी जसं म्हणाले तेव्हा की प्रचारादरम्यान हे विरोधक आणि सत्ताधारी एकमेकांवरती आरोप करणार. प्रचारामध्ये युवकांचे कोणते प्रश्न खरं तर उपस्थित केले पाहिजे? काय वाटतं तुम्हाला, सर्वसामान्यांशी निगडीत कोणते असे प्रश्न आहेत जे या निवडणुकीमध्ये उपस्थित केले पाहिजे, ज्याकडे खरोखरच दुर्लक्ष होतं?
खरं पाहिलं तर शिक्षण आणि बेरोजगारी याच्याकडे जास्त लक्ष दिले पाहिजे. सरकार एकंदरीत सध्या परेशान आहे एका गोष्टीमध्ये. सरकार सरकारना इथली सीता सुरक्षित ठेवायची नाही, त्यांना राम सुंदरतेनं बांधायचा आहे, स्पष्ट करायचं आहे. त्यांना राम मंदिरचा मुद्दा पडलेला आहे, इथल्या विद्यार्थ्यांचा प्रश्न पडलेला नाही. सरकारने त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
म्हणजे जाती धर्मावरतीच ही निवडणूक लढवली जाणार असं तुम्हाला वाटतंय का?
हा, म्हणजे एकंदरीत मला असं वाटतं की भारताचं संविधान वाचतानाच आम्हाला एकंदरीत दिसते की आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा, लोकशाही गणराज्य घडवायचं आहे, समाजवादी घडवायचं आहे की काय जातीवादी देश घडवायचा, हा प्रश्नार्थक चिन्ह आहे. की आज खूप कम्युनिटी आहे ते आज धोक्यात आहे, जेणेकरून की आम्हाला पण स्पष्ट करावं लागते की कुठेतरी हिंदुत्वाचं वारं शिरलंय आणि कुठेतरी कुठला तरी वर्ग त्याच्यासाठी बळी पडतो आणि तो खूप सेफ झोनमध्ये वाटत नाही त्यांना. इथं भारतामध्ये विविध जाती धर्माचे लोक राहतात आणि ती जाती धर्माचे लोक सुंदरतेनं नांदताना भारतीय संविधान असताना आज कुठेतरी संविधानच धोक्यात वाटते ह्या गव्हर्नमेंटमुळं, बीजेपी कडून.
तुम्हा तुम्ही असं म्हणालात की संविधान धोक्यात वाटतं, म्हणजे कोणत्या गोष्टींमुळे असं वाटतं की संविधान धोक्यात आहे? कोणती अशी एक घटना आहे जी तुम्हाला खरोखरच वाटते की ती चिंताजनक आहे आणि तशा प्रकारच्या घटना या आगामी दिवसात किंवा आगामी वर्षामध्ये घडू नयेत?
मला तरी वाटते की एकंदरीत आता ईडीच्या पण चौकशा लावलेल्या आहेत मुळामध्ये, ईडीच्या पण चौकशा लावलेल्या आहेत. संविधानानुसार ज्या गोष्टीला न्याय मिळाला पाहिजे त्या गोष्टीला न्याय मिळत नाही, वेगळा प्रेशर केलं जाते, संविधानिक मूल्य जोपासली जात नाहीत, त्या गोष्टी वेगळ्या दाखवतात. ॲज ए कलाकार म्हणून आम्ही ज्यावेळेस स्पष्ट करतो त्यावेळेस भूमिका आम्हाला ही वाटते की आज पूर्वी जे जे स्कूल पाटला पण आम्ही ती भूमिका स्पष्ट केलेली की रंगबदलू गिरगिटांचा राजकीय भूमिका जी आहे ना ती कुठेतरी दाखवावंच लागते. कारण की देशातलं गिरगिटांसारखं बदलतं राजकारण, दलबदलू, गादी लुसलुशीत गादीवरती बसून आश्वासनाचे भोंगे आणि दंगे पेटवणाऱ्या ह्या गोष्टीचं लोकांनी पण त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे.
आता यांनी वेगवेगळ्या खरं तर एका थोडक्यातच त्यांनी सगळ्याच विषयावरती बोललेलं आहे की आता या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात होईल. आता ज्या पद्धतीने घडामोडी घडत आहे राज्यामध्ये, देशामध्ये, देशाची निवडणूक आहे म्हणून आपण आता देशाचेच विषय घेऊयात.
काय वाटतं की प्रचाराचे मुद्दे तुम्हाला काय वाटतं कोणते असतील सरकारचे किंवा विरोधकांचे?
विरोधकांचे मुद्दे प्रामुख्याने बेरोजगारी, महागाई, प्रचंड महागाई वाढलेली आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्यांना उत्पन्न उत्पन्न जे ते घेतात त्याचं मोबदला त्यांना पूर्णपणे मिळत नाही, एम एस पी मिळत नाही. त्यानंतर महिलांचं महिलांवरती खूप अत्याचार वाढलेले आहेत. असे अनेक मुद्दे आहेत ते जे विरोधकांनी हाती घ्यायला पाहिजे. पण दुर्दैव असं आहे की विरोधी पक्षातले जे काही आमदार खासदार जे यांच्या विरुद्ध बोलले तर E D C B I लावून त्यांना आतमध्ये टाकतात. त्यामुळे ते हवं त्या तुलनेमध्ये मुद्दे हातात घेऊन जे त्यांनी ग्राउंड लेवलवरती लढायला पाहिजे ते लढत नाही आहेत.
सरकार कोणत्या मुद्द्यांवरती लढेल असं तुम्हाला वाटतं?
सरकार आता आता बहुतेक धार्मिक मुद्दे आहेत, जातीचे मुद्दे आहेत, हे पुढे करून ते निवडणुका लढवल्या लढवत आहेत. आणि त्यांनी जर दहा वर्षामध्ये जर काम केलेलं असतं तर इतर पक्षामधले फोडून आमदार खासदार फोडून त्यांना असे पळवापळवीचं राजकारण कराय करायची गरज नसती पडलेली.
तर आपण भारताच्या इतिहासात बघितलं तर भारताच्या इतिहासामध्ये महात्मा गांधीजीच्या नंतर जर भारतातल्या सामान्य नागरिकांना सगळ्यात जवळ करण्यात कोणी, म्हणजे ती कोणती टेक्नॉलॉजी असू द्या, काय कशाचाही वापर करण्यात असू द्या, कोणाला यश मिळालं असेल त्याच्यानंतर ते नरेंद्र मोदींना. ह्या गोष्टी तिथं बी मान्य केलं पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट अशी सांगितली जाते की आपण राहुल गांधीकडे बघताना ह्या अर्थी बघितलं पाहिजे की तो एवढा उमेदाचा चेहरा, नवीन तरुण चेहरा, आणि तो रा राजकीय परिस्थिती बदलण्यासाठी प्रयत्न करतायत, राजकीय परिस्थितीला विरोध करत समोर उभा टाकतायत. तुमच्या समोर किती चॅलेंजेस आले तरी त्या परिस्थितीवर ते मात करण्यासाठी आज तयार आहेत. ह्या गोष्टी आपण मान्य केल्या पाहिजे, ही सत्यता आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, काश्मीरमध्ये झालेल्या तीनशे सत्तर जे हटवण्यात आलेलं आहे, तीनशे सत्तर हा स्पेशल दर्जा दिला होता काश्मीरला. भारता म्हणजे एक आपण जर फिलॉसॉफी वाचली त्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात, एक असतो देश आणि एक असतो राष्ट्रवाद. तर देश आपण त्याला म्हणतो, समजा आपण भारताचे नागरिक आहेत आणि नागरिक म्हणून आपण ज्यावेळेस राहतो एका भौगोलिक परिसरात त्यावेळेस त्याला देश म्हणलं जातं. पण त्यांची ज्यावेळेस एक दुसऱ्याच्या प्रति भावना जुळलेली असते त्यावेळेस त्याला राष्ट्र म्हणलं जातं. तर आपण कुठंतरी आज देश परत देशाकडे जातोय, आपल्यातला राष्ट्रवाद मरत चाललाय. ही गोष्टी सध्याची राजकीय परिस्थिती पाहता लक्षात येते.
जसं आता एक सगळ्यांशी बोलल्यानंतर एक गोष्ट किंवा एक वाक्य सगळ्यांनी सांगितलं की लोकशाही पायदळी तुडवली जाते, लोकशाही धोक्यात आहे. नक्की कोणती अशी घटना आहे ज्याच्यावर तुम्हाला पण असं वाटतं की खरं तर अशा गोष्टी घडल्या नाही पाहिजे, कुठेतरी खरोखर आपण लोकशाही कुठेतरी आपल्या हातातून निसटते, असं कोणती घटना आहे तुम्हाला असं वाटतं की मागच्या काही काळामध्ये घडली आहे?
लोकशाही पायदळी तुडवली जाते हे सत्य आहे, पण ते तुडवण्यामागचे कारण कोण आहेत? लोकशाही पायदळी तुडवली जाते सगळ्यांना मान्य, सगळ्यांना हे दिसतं की लोकशाही पायदळी तुडवली जाते, तुडवण्यामागं कारण कोण आहे? आपणच आहेत ना. आणि आपण जर विचार केला की ह्याच्या मागं कारण काय, जसं आपण बघतो की एक ज्या संस्था आहेत, सरकारी संस्था, ईडी असेल, सीबीआय असेल, ह्या संस्थेचा वापर जे चुकीच्या प्रमाणात केला जातो हे लोकशाही पायदळी तुडवल्याचं लक्षण आहे. दुसरं, धर्माच्या नावावर मत मागणे हे लोकशाही पायदळी तुडवण्याचं दुसरं लक्षण आहे. त्याच्या पलीकडं जाऊन विचार केला तर जे सध्या मत इलेक्शन प्रोसेस जी होती ती पद्धत जी घेतली जाते ते लोकशाही तोडव म्हणजे पायदळी तोडवण्याचं दुसरं एक लक्षण दिसतं. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्याला कारणीभूत कोण ह्याच्यावर आपण परत एकदा विचार करायला पाहिजे. आपण हे म्हणजे रिव्हॉल्युशनरी होण्याची आत्ता गरज नाही, क्रांतिवादी बनण्याची गरज नाही, सोल्युशनरी बनणं गरजेचं आहे सध्याच्या काळात. म्हणजे ठीक आहे, हा मला हा प्रॉब्लेम आहे, मला दिसतोय, त्याच्यावर मी काहीतरी इलाज शोधला पाहिजे. म्हणजे कमीत कमी आम्ही तरुण म्हणित तरुण म्हणून तरी ह्या गोष्टी करायला पाहिजे. त्याच्यावर प्रॉब्लेमवर नक्कीच
तरुण खरं तर आता काही चेंजेस आणू शकतात का?
भरपूर. जसं सोशल मीडियाचा वापर कसा करायचा हे सगळ्यात चांगलं जर बी जे पीला कोणी शिकवलं असेल ते तरुण वर्गाने शिकवलेलं आहे. ठीक आहे, बी जे पी चं एक कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमामध्ये काय होतं की तरुण जे विद्यार्थी आहेत त्यांना ते एकत्र करतात आणि सोशल मीडियाचा वापर कसा करायचा, म्हणजे आत्ता इलेक्शन लागलेत, आत्ता त्यांनी हे काम घेतलेलं आहे. म्हणजे एक एक्झाम झाली होती, त्या एक्झाममधून जे विद्यार्थी क्वालिफाय करणार ते बी जे पीचं सोशल मीडिया हँडलर सांभाळणार. तर हे तरुणांनी जर स्वतः देशासाठी केलं, स्वतःच्या राष्ट्रवादासाठी केलं तर जास्त फायदेमंद राहील की कोणत्या तरी पक्षासाठी करण्याव्यतिरिक्त. स्वतःसाठी, स्वतःच्या राष्ट्रासाठी, स्वतःच्या देशासाठी आणि आमच्या पुढच्या पिढींना या सगळ्या गोष्टी अजून चांगल्या भेटल्या पाहिजे किंवा संविधान टिकलं पाहिजे.
आपण जर आता पाहिलं गेलं तर भारत आता एकविसाव्या शतकांकडे वळत आहे. तरीही आपण जर बघितलं तर मणिपूरसारखी जी सगळ्यात मोठी घटना होते, परंतु ती घटना घडूनसुद्धा अनेक ब्रेकिंग न्यूजवर आठ पंधरा दिवस होऊनसुद्धा ती ब्रेकिंग न्यूज दाखवली जात नाही. तर मग ही खरंच खूप मोठी अत्याचाराची घटना होऊनसुद्धा बाकीच्या न्यूज कशा लवकर दाखवल्या जातात. राम मंदिर असो किंवा वेगवेगळे प्रकार असो, जसं की आमदार खासदार प्रत्येक दिवसाप्रमाणे जसं आपण आपला पक्ष बदलतात, ती प्रत्येक मिनटा मिनटाला जशी ब्रेकिंग न्यूज दाखवली जाते, तसे मुलींवर किंवा म्हणजे अनेकांवर जसे अत्याचार होतात ते का दाखवले जात नाहीत आणि त्याच्याबद्दल म्हणजे ते का रिस्क घेत नाहीत?
नक्कीच. आता तुम्ही मणिपूरचा मुद्दा उपस्थित केला म्हणून तुमच्यासाठीच हा प्रश्न. जेव्हा ती घटना घडली तेव्हा एक मुली म्हणून तर तुला तर खूप वेदना झाल्या झाल्याच असणार, पण एक मोदींकडून खरं तर तेव्हा तुम्हाला काय अपेक्षा होती, सरकारकडून काय अपेक्षा होती? तेव्हा तर विरोधक असं म्हणत होते की मोदींनी बोलायला पाहिजे, मणिपूरमध्ये जायला पाहिजे. तेव्हा एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटत होतं? एक स्ट्रॉंग लीडर म्हणून जेव्हा आपण मोदींकडे बघतो तेव्हा स्ट्रॉंग लीडरकडून एक तुम्हाला काय अपेक्षा होती?
माझंही असं मत होतं की त्यांनी त्या मुलींना स्वतः भेट द्यायला हवी होती. त्यांनी त्यांच्या समस्या तिच्याबद्दल नेमकं झालं काय हे जाणून घ्यायला हवं होतं. कारण त्या मुलीच त्या मुलीवर अत्याचार झाले, तिची धिंड काढण्यात आली, पण परंतु तरीही कुठल्याही ब्रेकिंग न्यूजनी किंवा कुठल्याही आमदार खासदारांनी तिची दखल घेतली नाही. तर मला असं वाटत होतं की तिच्या मोदीजी असो किंवा कुणीही तिला भेट द्यायला पाहिजे होती आणि तिचं अत्याचार जे काय झालं ते जाणून घ्यायला पाहिजे होतं आणि तिला मदत करायला हवी होती.
आहेत. स्वातंत्र्यपूर्व सुद्धा राजकारण झालेलं आहे, स्वातंत्र्यानंतर सुद्धा राजकारण चाललेलं आहे आणि जोपर्यंत देशामध्ये लोकशाही आहे तोपर्यंत राजकारण हे चालूच राहील. प्रत्येक पक्ष येतील, राजकारणी नेते येतील, निवडून येतील, जातील, परंतु मला असं वाटतं की दे लोकशाही ही आपल्या देशाचा आत्मा आहे आणि त्या लोकशाहीला कुठेतरी धक्का पोचवण्याचं काम हे राजकारणी लोक करत आहेत, ते त्यांनी कुठेतरी थांबवायला पाहिजे. जर देशाच्या लोकशाहीचा आत्मा, लोक लोकशाहीचा जो आत्मा आहे तो जर तुडवण्याचा प्रयत्न करू नये अशी हे सरकारकडून होत आहे.
कोणाकडून होतंय नक्की असं?
आणि संविधान संविधानानुसार प्रत्येक व्यक्तीला न्याय मिळत नाही आहे. संविधान आज धोक्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला संविधान लिहिलं आणि ज्या वेळेला संविधान सुपूर्द केलं भा भारताला, त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डोळ्यात आन आनंदाश्रू असायला पाहिजे होते, परंतु दुःख होतं आणि हे दुःख तेथील असल्या असणाऱ्या पत्रकारांनी जाणून घेतलं होतं आणि त्यांनी विचारलं सुद्धा होतं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले की हे जे संविधान आहे ते मी बहुजन समाजासाठी लिहिलेलं आहे आणि जे मी ज्यांच्या हाती सुपूर्द करत आहे ते बहुजन समाजाचे हात नाही आहेत, कारण देशातले संविधान चालवणारे जर हात जर योग्य नसतील तर हा देश व्यवस्थित चालणार नाही आहे. प्रत्येकजण आज जर आपण राजकारणाचा विषय पाहिला तर आज प्रत्येकजण प्रत्येकावरती आरोप करत आहे, पण तुम्ही हे आरोप करण्यापेक्षा जनतेचे जे काही प्रश्न आहेत त्याकडे तुम्ही लक्ष दिला पाहिजे. आज देशामध्ये रोजगारी नाही आहे. हा सुशिक्षित तरुण वर्ग शिकलेला आहे परंतु बेरोजगार आहे. प्रत्येक तरुणाला नोकरीची संधी नाही आहे. परत महिलांचे प्रॉब्लेम्स आहेत. आज महिला, देशातली महिला सुद्धा सुरक्षित नाही आहे आणि बाहेरून आलेली सुद्धा महिला सुरक्षित नाही आहे. आज काही दोन महिन्यापूर्वीच झालेली घटना म्हणजे झारखंडमध्ये एका पर्यटक महिलेवरती, जी बाईक रायडर आहे तिच्यावरती झालेला जो अत्याचार आहे, आजपासून सुद्धा तिला न्याय मिळालेला नाही आहे. मग ह्याकडे सुद्धा मोदींनी लक्ष दिलं पाहिजे. फक्त तुम्ही तुमचं राजकारण करताय आणि जनतेचे प्रश्न तसेच ठेवताय, तर ह्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे. कारण तरुण वर्ग हा देशाचं भविष्य आहे, उज्ज्वल भविष्य आहे आणि त्यांच्या खूप साऱ्या समस्या आहेत, त्या समस्येकडे सुद्धा लक्ष दिले पाहिजे. आणि जे काही राजकारणी नेते ह्याच्याकडे
सत्ता बल पालट झालं पाहिजे असं वाटतं.
हो सत्ता पालट झाली पाहिजे, कारण ह्याच्या अगोदर पण ही सत्ता आली होती, सत्ता होती, परंतु इतका खालच्या पातळीचं राजकारण घडलं नव्हतं. मला असं वाटतं की त्यापेक्षा इंग्रज मग बरे होते. इंग्रजांनी जे राजकारण केलं होतं त्यांच्यामध्ये एक निष्ठा होती, त्यांनी राजकारण जे केलं होतं ते लोकांच्या मतांचा विचारसुद्धा करत होते, परंतु हे राजकारण जे चाललेलं आहे ते त्यांच्यामध्ये अजिबातही निष्ठा नाही आहे आणि जनतेचा विचार केलेला तर जात नाही आहे. प्रत्येक जनता ही अस्वस्थ मनाने जगत आहे. जनतेचे प्रॉब्लेम प्रॉब्लेम्स खूप सारे आहेत, ते सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आणि जे काही नेते जनतेच्या प्रश्नाविरुद्ध किंवा ह्या सरकारविरुद्ध बोलण्याचा प्रयत्न करत आहे त्यांच्यावरती ईडी लावून त्यांचा आवाज कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करत आहे, हे सरकार करत आहे.
जाती धर्मावरती खरं तर ही निवडणूक व्हायला नको, तरुणांच्या मुद्द्यांवरती ही निवडणूक व्हायला पाहिजे. तरुणांचे मुद्दे, महिलांचे मुद्दे, सर्वसामान्यांचे मुद्दे हे प्रचारादरम्यान आले पाहिजेत आणि विरोधकांनी सुद्धा याकडे लक्ष द्यायला पाहिजे, असे अनेक मुद्दे या मुलांनी उपस्थित केले आहेत. खरं तर तरुण मुलांशी बोलण्याचा पुन्हा एक माझा दुसरा एक हेतू म्हणजे लोकमतचा, तो म्हणजे मोदी जेव्हा लाल किल्ल्यावरून बोलतात तेव्हा ते जगा देशाला तर संबोधित करतातच, मात्र तरुणांकडे त्यांचा खरं तर खूप मोठ्या प्रमाणात कल असतो. तरुणांना आपल्याकडे आपण कशा पद्धतीने वळवून घेऊ शकतो, जे फर्स्ट टाइम वोटर्स आहेत त्यांच्यासाठी आपण काय सुविधा देणार, असे अनेक मुद्दे ते तरुणांना घेऊन बोलतात, तरुणांना संबोधित करतात. म्हणून आता तरुण या मोदी सरकारकडे कशा पद्धतीने बघतात, त्यांच्या संदर्भात त्यांच्यामध्ये मनामध्ये काय नक्की शंका आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला कळवा या मुलांची प्रतिक्रिया तुम्हाला कशी वाटली.